बेंबळी ग्रामपंचायत कार्यालयात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच फातिमा सत्तार शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायततर्फे सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी केवलराम, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी तसेच अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामपंचायत बेंबळी यांचे सरपंच आज या ठिकाणी एकोणऐंशी.
व्हिडिओ फोटो दोघं.
आज भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय बेंबळी येथे सरपंच सौ फातिमा सत्तार शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर गावातील सर्व शाळेचे विद्यार्थी, सर्व शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक व व सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून ध्वजारोहण संपन्न करण्यात आले आहे.